हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर मैत्रिणींनो, नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात आमची झालेली आहे आणि मला असं वाटतं तुमचीसुद्धा झालेली असेल. तर आज आहे गुरुवार आणि आज आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत आमचं गुरुवारचं रुटीन, आम्ही गुरुवारी काय काय करतो ते. तर गुरुवारच्या रुटीनसहित बऱ्याच अशा किचन टिप्स, पुन्हा देवपूजा, बरंचसं असं छोटं छोटं म्हणजे आम्ही जे करतो ह्या व्हिडिओ थ्रू तुमच्याशी शेअर करत आहोत. तर तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ज्या कोणी मैत्रिणी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर गुरुवारी ना दर गुरुवारी आम्ही म्हणजे असं शेणाचा सडा टाकत असतो आणि इकडं जागा थोडी जास्त असल्यामुळे नवीन घरी शेण काही मिळत नाही, कारण आमच्या घरी काही गुरं वगैरे नाही येतं आणि मग इतकं शेण कुठनं आणणार. तर त्यामुळे मग हे सड्याचा कलर मिळतो. 10 रुपयाची पॅकेटची प्राईज आहे, तुम्ही पाहिलं असेल स्टार्टिंगलाच. तर कुठल्याही म्हणजे किराणा शॉपमध्ये किंवा आजकाल खूप असं मिळतो. आजकाल म्हणजे बरेच दिवस झाले, अगदी 2-3-4 वर्षापासून हा सड्याचा कलर मिळतो. तर अचानक कधी शेण नाही मिळालं तर शेणाचं आणि कलरचं काही कंपॅरिझन करता येणार नाही, पण नाही मिळालं तर मग ऑप्शन म्हणून आम्ही हे पॅकेट घरामध्ये ठेवत असतो. आणि मग दर गुरुवारी असा सडा वगैरे टाकला जातो, थोडंफार तुळशीसमोर वगैरे सारवलं जातं. तर बऱ्याच मैत्रिणी आपल्या शहरामध्ये राहतात, तर त्यांना शेण मिळत नाही. तर मग शेण जर नाही मिळालं तर छान दिसण्यासाठी फक्त तुम्ही असा हा सड्याचा कलर आणून तुम्ही दारामध्ये मारू शकता. एका बकेटमध्ये एक पॅकेट कालवलं की छान असा शेण सारवल्याचा इफेक्ट येतो, म्हणजे अगदी कुणाला समजतच नाही की हा सडा मारलेला आहे कलरचा म्हणून. तर तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, अगदी सारवल्यासारखंच दिसतं. आणि मग गुरुवारचं भरपूर अशी कामं असतात, देवपूजा वगैरे. तर गुरुवारचं ना शक्यतो फरशी पुसत नाहीत, पण ह्या फरशा मुलं इतके घाण करतात ना आणि मग ते पुसावेच लागतात, नाईलाज, आणि तसं ठेवून पण जमत नाही. तर मग गुरुवारी काय करत असतो, घरातली सगळी निगेटिव्हिटी जाण्यासाठी ना पोछाच्या बकेटमध्ये थोडीशी हळद एक चिमूटभर आणि एक चमचा मीठ. तर मिठाने घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती तर निघून जातेच, पण त्याचबरोबर ना सरस्वती मातेचा रंग आहे, त्यामुळं दर गुरुवारी आम्ही ना हे असं करत असतो, पाण्यामध्ये मीठ आणि हळदीचा पोछा असा मारून घेत असतो. आणि फक्त नकारात्मक शक्तीच नव्हे, आता उन्हाळ्यामुळं ना भरपूर माशा मुंग्या जमिनीवर फिरत असतात, तर मग मिठाचा पोछा मारल्याने ना माशा आणि मुंग्या थोड्याशा कमी दिसतात. तर एरवी तर देवपूजा असतेच, पण गुरुवारच्या दिवशी थोडीशी म्हणजे मोठी पूजा चालते. पुन्हा तुळशीला सुद्धा गुरुवारी आपण स्पेशल काय काय व्हायला पाहिजे, तर हे सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताच. म्हणजे बऱ्याचशा आमच्या मैत्रिणी करत सुद्धा असतील, पण रेग्युलर आम्हाला नाही इतकं करायला वेळ मिळत, त्यामुळे आम्ही दर गुरुवारी पूजेचं रुटीन आमचं म्हणजे खूप छान असतं. तर इथं रांगोळी वगैरे काढायचं काम चाललेलं आहे. आणि सकाळ सकाळ रेग्युलर घरामध्ये ना गायत्री मंत्र वगैरे चालू असतं, पण दर गुरुवारी हे विष्णू सहस्रनाम आम्ही टीव्हीला लावून देत असतो. आणि मग एक 1.5 ते 2 घंटा हे चालतं. आणि सकाळ सकाळ मंत्राचा जाप कानावरती पडला ना तर खूप असं एनर्जेटिक आणि फ्रेश वाटतं, त्यामुळे सकाळ सकाळ आम्ही लावून देत असतो.
आणि आज ब्रेकफास्टमध्ये आम्ही बनवत आहोत ओट्स. तर उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यात आहे ना वेट कमी करायचं म्हणजे वजन कमी करायचे खूप चान्सेस असतात, कारण आपलं पाणी पिऊ पिऊच पोट भरतं आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये खूप असं वजन कमी होतं जास्त पाणी पिल्यामुळं. तर आम्ही दोघींनी सकाळचा नाश्ता आता बंद केलेला आहे, कारण जसा उन्हाळा लागलाय तसा सकाळ सकाळ कामाच्या याच्यामध्ये जास्त पाणी पिलं जातं आणि मग भूक लागत नाही. तर मग ओट्स यांच्यासाठी बनत आहेत. तर प्लेन ओट्स संपले होते, तर इथं मसाला ओट्स घेतलेत मी आणि सिंपल कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून थोडेसे जिरं टाकून आहे ना एक वाटी ओट्स यांच्यासाठी मी बनवत आहे. तर ओट्स खाल्ल्याचे ना खूप सारे फायदे आहेत. ओट्सने ना पचनक्रिया सुधारते, वजन नियंत्रित येते, म्हणजे वजन कमी करण्यासाठी ना ओट्स खूप हेल्पफुल ठरतात. कोलेस्ट्रॉलचा स्तर कमी होतो ओट्स खाल्ल्याने. पुन्हा ज्या ज्या मैत्रिणी ओट्स खात असतील त्यांना माहीतच असेल की एक वाटी जरी ओट्स आपण खाल्ले ना तर पोट असं पटकन भरतं आणि भूकसुद्धा कमी लागते, त्यामुळे वजन पटपट कमी होतं. आणि ओट्स खाल्ल्याचे म्हणजे सांगन तेवढे फायदे कमीच आहेत. दम्याचा धोका कमी होतो, रक्तदाब नियंत्रणात राहतो. पुन्हा ओट्स खाल्ल्याने हृदयाशी निगडीत आजार होण्याची शक्यता कमी असते आणि शिवाय ओट्स ना अँटीऑक्सिडंटचं काम करतात. त्यामुळे ओट्सचे असे खूप सारे फायदे आहेत, एकाच व्हिडिओमध्ये सगळे सांगता येणार नाही. तर ज्यांना वजन कमी करायचं तेही खाऊ शकतात आणि ज्यांना हेल्दी नाश्ता खाण्याची इच्छा आहे ते सुद्धा खाऊ शकतात. तर ओट्स कुठल्याही वेने खाल्ले तर चांगलेच आहेत, पण शक्यतो प्लेन ओट्स खाल्लेले चांगले असतात. म्हणजे त्याच्यामध्ये सगळे जर आपण व्हेजिटेबल्स कट करून टाकून जर खाल्ले तर ते वेट कमी करायला हेल्पफुल खूप असं ठरतं, म्हणजे त्याचा जास्त चांगला असा रिझल्ट मिळतो. मसाला ओट्सने ना थोडं हळूहळू वजन कमी होतं, पण जे प्लेन असतात त्याने पटकन होतं. तर असेच हे ओट्स ना, ओट्स हा कधी पण खाल्ले तरी चालतात, सकाळ दुपार संध्याकाळ. तर गेल्या वर्षी ना हे ओट्स वगैरे खाऊनच मी माझं 10 किलो वजन कमी केलं, तर त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये ओट्स आणि इंटरमिटिंग फास्टिंग आणि थोडासा डाईट असं खाऊन ना कमीत कमी वेळेमध्ये मी 10 किलो वजन कमी केले. ज्यांना कोणाला गरज असेल तर तो व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिकडे जाऊन नक्की पहा, खूप हेल्पफुल ठरेल तो व्हिडिओ वेट कमी करण्यासाठी. आणि इथं आज मी बनवत आहे ही हरभऱ्याची भाजी. तर आमच्या साईडला ना काय करतात, तर थंडीच्या दिवसामध्ये जो हरभरा निघतो तर हरभऱ्याच्या झाडाला फुलं यायच्या अगोदर ना त्याची कोवळी कोवळी पानं असतात ही, तर ही तोडून ना उन्हामध्ये वाळवली जातात. माहीत नाही तुम्हाला माहिती आहे की नाही, पण आमच्याकडे असं करतात. आणि ही भाजी सुकल्याच्या नंतर ना आपण वर्षभर डब्यामध्ये स्टोअर आम्ही करून ठेवतो, म्हणजे खूप छान अशी वाळते ना, तर मग डब्यामध्ये स्टोअर करून ठेवल्याने काही खराब वगैरे होत नाही. आणि ही भाजी इतकी टेस्टी लागते आणि अगदी 2 ते 3 मिनिटामध्येच रेडी होते. तर काही नाही, सिंपल मी लसूण फोडणीला टाकलाय आणि लसूण फोडणीला टाकल्याच्या नंतर हे पाणी त्यामध्ये टाकलं, मीठ टाकलं आणि पाणी आणि मीठ टाकल्याच्या नंतर ना पाण्याला उकळी येऊ दिली. आणि ही भाजी ना घरात सगळ्यांना आवडती. मी लहानपणी तर माझ्या आजीकडं खायला जायची आजोळी ही भाजी, कारण शहरात राहिल्यामुळं ना हे असं काही कधी खायला मिळालेलं नाही लहानपणी. तर मग सुट्टीच्या दिवशी आजीकडे जायचं ही भाजी खाण्यासाठी स्पेशल लहानपणापासून मला खूप आवडते. तर उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये मी ती भाजी टाकली आणि मग त्यामध्ये शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरचीचा कूट टाकला आणि थोडंसं भाजीला म्हणजे भाजी मिळून येण्यासाठी ना एक 4 ते 5 चम्मच बेसन पीठ त्यामध्ये मी टाकलं आणि व्यवस्थित असं हटून घेतलं. तर इतकी छान लागते ही भाजी. ज्यांच्याकडे म्हणजे ज्यांना माहीत आहे, ज्यांनी सुकवून घरामध्ये ठेवली त्यांना तर माहीतच आहे की ही भाजी किती छान लागते, टेस्टी लागते. आणि ज्याला माहीत नाही तर त्यांनी सुद्धा नक्की पुढच्या उन्हाळ्यामध्ये ना हरभऱ्याची पानं कोवळी तोडून ठेवून घरामध्ये नक्की स्टोअर करा. आणि अशाच पद्धतीने नाही हरभऱ्याची डाळ भिजवून घालून सुद्धा ही भाजी बनवली जाते किंवा मग बटाट्याची भाजी बनवली सुकी त्यात सुद्धा ही थोडीशी पानं टाकली ना, जशी आपण कस्तुरी मेथी टाकतो तर ती सुद्धा टेस्ट एक वेगळीच येते. आणि सगळा स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर ना सफाई चाललेली आहे आज. तर चिमण्या आमच्या घरात भरपूर येतात, तर चिमण्या भरपूर आल्यामुळे ना खिडक्यांवरती वगैरे त्या घाण करतात. तर मग 2 दिवसाआड किंवा 3 दिवसाआड ह्या खिडक्या आम्हाला साफ कराव्याच लागतात. तर तसं काही जास्त घाण होत नाही, पण चिमण्यांमुळं ना सफाई करावीच लागते. आणि काही काही ज्या मोठ्या खिडक्या आहेत उंच तिथं हात पोहोचत नाही, तर त्याच्यासाठी आम्ही काय करतो, कुठली ट्रिक वापरतो हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतालच. आणि आणखी एक महत्त्वाचं मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला की आपल्या घरामध्ये माशा मुंग्या यांचा समावेश जास्त दिसतो कुठेही. तर मग त्यासाठी आम्ही काय करत असतो, जसं मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की माशा मुंग्या न येण्यासाठी मी मॅजिकल एक आम्ही लिक्विड बनवत असतो. ते कुठलं, तर ते मागच्या वेळेस सांगितलेलं वेगळं होतं. त्याच्यामध्ये मी डेटॉल आणि थोडंसं हे ॲड केलं होतं, विम जे लिक्विड असतं ना भांडे घासायचं विमचं ते. पण ते माशांना आणि मुंग्या त्याला काय आजकाल दात देईनात, येतातच ते. आपण किती त्यांनी किचनचा पुसून घेतला तरी ते आजकाल दिसतातच. तर त्यामुळं नंतर मी ना म्हणजे एक ठिकाणी ऐकलं होतं की पाण्यामध्ये थोडंसं व्हिनेगर टाकून आपल्याला किचनचा कट्टा किंवा जिथं जिथं माशा आपल्याला वाटतात तर तो एरिया क्लीन करून घ्यायचा. तर एक वाटी पाण्यामध्ये ना मी 2 चमचे व्हिनेगर टाकले, जे सिम्पल व्हिनेगर खाण्याचं असतं चायनीजमध्ये जे आपण वापरतो ते. आणि एक 8 दिवसापासून ना आम्ही त्यांनी पुसून घेतोय. तर मग त्यांनी पुसल्याच्या नंतर ना किचनवर वगैरे एक माशी किंवा एक मुंगीसुद्धा नाही दिसली आम्हाला, कारण त्याचा थोडासा नॉर्मल असा किचनच्या फ्लोअरला किंवा मग हे जी आपली उपकरणं आहेत त्या फ्रीज म्हणा, मायक्रोवेव्ह म्हणा, तर थोडासा नॉर्मल स्मेल त्याच्यावरती राहतो. तर त्याच्यामुळे मुंग्या माशा असं काही दिसत नाहीत किचनवरती. जसं की मी 8 दिवसापासून हे असं करते ना, तर खूप चांगला मला रिझल्ट जाणवला आहे. मला एक जणींनी सांगितलं होतं, तर मी ते माझ्या नियमांमध्ये समावेश केलं आहे. तर फक्त किचनच नाही, बाकी हॉलमध्ये सुद्धा जिथे जिथं मला असं वाटतं की माशा मुंग्या होतात तर त्या ठिकाणी सुद्धा मी सगळीकडं हे कपडा असं फिरून घेते 8 दिवसापासून. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्हाला कसा रिझल्ट जाणवतो ते. आणि त्यानंतर उंच उंच खिडक्या वगैरे कशा साफ, कारण तिथे हात पोचत नाही आणि प्रत्येक वेळी खुर्ची सरकवायची. तर मग त्यासाठी एक ट्रिक आम्ही अशी करतो. तर जुने जे सॉक्स असतात मुलांचे थोडेसे फाटलेले वगैरे किंवा मग मुलं घालत नाही किंवा मग थोडेसे लूज झालेले, तर ते व्हायपरमध्ये असे घालून घेत असतो दोन्ही साईडला 2.
तर खूप मस्त असं क्लीन होतं आणि खिडक्याच नाही, अजून काय काय क्लीन होतं ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच. तर दोन्ही साईडने मी 2 सॉक्स घालून घेतले तर. आणि आमच्या जसं की मी सांगितलं घरामध्ये चिमण्या रोज येतात, तर ही जी खिडकी आहे ना जिन्यातली मेन, तर इथं रोज म्हणजे डेली 2 टाईम जरी साफ केली ना ती खिडकी तरी तितकीच खराब होते. चिमण्यांचं येऊन तिथं म्हणजे अड्डाच आहे, तिथंच येऊन बसतात त्या. तर अगोदर कोरड्या सॉक्सनी मी ही सगळी खिडकी क्लीन करून घेते. तर खूप अशी मस्त, कारण व्हायपर ना स्ट्रॉंग असतं ते प्लास्टिकचं, तर त्याने असं खूप आपण जोर लावून जरी साफ केलं ना तर वाळलेले पण डाग वगैरे सगळे निघून जातात. तर छान अशी क्लीन होते खिडकी. आणि मग कोरड्याने मी साफ केल्याच्या नंतर ना मग ओल्याने करत असते, कारण ही खिडकी उघडली जात नाही, बंदच आहे ही खिडकी, म्हणजे उघडताच येत नाही. तर मग हिला असंच आतनंच क्लीन करावं लागतं, बाहेर न क्लीन करता येत नाही. जेवढी आतून होईल तेवढीच आम्ही क्लीन करतो. आणि अगोदर एकदा कोरडा हात फिरवला कोरड्या व्हायपरनी, तर मग नंतर हे सॉक्स आणि व्हायपर म्हणजे हे असंच व्हायपर पाण्यामध्ये बुडून फिनेलच्या पुन्हा एकदा मी मारून घेत असते, किंवा मग कधी कोलिन मारून जास्त जर खराब असली तर, किंवा मग लास्ट स्टेपला थोडंसं कोलिन मारून पुसून घेतली ना तरी पण खूप क्लीन होते. तर खिडकी छान अशी व्यवस्थित अशी स्वच्छ झालेली आहे. आणि आता खिडकीच्या नंतर बारी येते टॉयलेटची. तर काय होतं कधी कधी जाळ्या काढायचा जो ब्रश असतो ना त्याने आपण जाळ्या वगैरे काढायला गेलो तर त्या जाळ्या अशा चिकटून बसतात कोपऱ्यामध्ये, तर मग त्या निघत नाही. तर हे व्हायपर तुम्ही पाहू शकता अगदी स्लॅबपर्यंत पोहोचतंय. तर कशावरही सुद्धा मी उभी नाही, खालीच उभा आहे जमिनीवरती. आणि ह्या अशा भिंती वगैरे बाथरूमच्या गरम पाण्याने म्हणा किंवा मग कशाने माहीत नाही, पण थोड्या थोड्या अशा व्हाईट पडतात. तर मग हे असे ओले करून व्हायपर थोडंसं ओलं करून असं जर पुसून घेतलं फिनेलच्या पाण्यामध्ये तर मग खूप अशा छान निघतात, म्हणजे स्वच्छ होतं थोडक्यात. जसं की बाकी कुठलंही उपकरण आपण घेतलं ना तर त्यांनी स्वच्छ होत नाही इतकं ह्या अशा पद्धतीने स्वच्छ होतं. तर थोडेसे जाड जर सॉक्स असले ना तर चांगलं आणखीच निघतं. तर होळीला ना मुलांनी अख्खं बाथरूम खराब केलं होतं, सगळ्या भिंतींवर कलरचे शिंतोडे. तर ह्या वायपरने आणि सॉक्सनीच मी सगळ्या भिंती क्लीन केल्या, खूप छान असं क्लीन झालं ते.
आणि इथं तुम्ही पाहू शकता की या बरणीमध्ये ना हळद आम्ही साठवून ठेवली. तर 1 किलो 2 किलो अशी हळद आम्ही आणून ठेवत असतो की उंबरठ्यासाठी लेपन करण्यासाठी. तर रोज तर नाही की मुलं खूप पाय वगैरे देऊन त्याचं खराब करून टाकतात फरची, त्याच्यामुळे रोज नाही, पण स्पेशली काही सणवार असले किंवा मग गुरुवारच्या दिवशी आणि आमुषा पौर्णिमाला आम्ही हे उंबरठ्याचं लेपन करत असतो. तर आज होता गुरुवार, त्याच्यामुळं मग इथं मस्तपैकी उंबरठा मी स्वच्छ करून घेतला आणि मग इथं लेपन करायचं काम चाललेलं आहे. तर उंबरठा बसवण्याच्या अगोदर ना तर यामध्ये पंचधातूची तार आणि नवरत्न हे आम्ही याच्या खाली म्हणजे उंबरठ्याच्या खाली पुरलेले आहेत. तर हे खूप ना शुभ मानलं जातं, कारण की बाहेर ना आपण जेव्हा येतो तेव्हा सगळी काही निगेटिव्हिटी घेऊन येत असतो, पण ज्यावेळेस या उंबरठ्याच्या आतमध्ये आपण पाऊल ठेवतो तेव्हा हे पंचधातूची तार आणि नवरत्न हे आपले संरक्षण करत असतात, कारण की ते देवाच्या स्वरूपातच तिथे असतात. म्हणून आपण डेली याची पूजा केली पाहिजे, पण डेली शक्य होत नाही, म्हणून आम्ही मग गुरुवारी वगैरे स्पेशली करत असतो. तर इथं ध्रुव पहा मध्ये मध्ये येतोय.
आणि स्पेशली हळदीचं लेपन हे करण्याचं कारण किंवा महत्त्व असं की माता लक्ष्मीला पिवळा रंग हा खूप प्रिय आहे आणि ज्या घराच्या उंबरठ्यामध्ये हळदीचं लेपन असतं त्या घरामध्ये लक्ष्मी खूप आकर्षक होते आणि लक्ष्मीचा वास होतो. तर इथे मी ना वाटीमध्ये हळद कालवली आणि चमच्यानी लावून घेतली. तर तुम्ही म्हणता ताई हाताने का नाही लावली, तर ही हळद ना आम्ही डायरेक्ट हळकुंड वाळवून म्हणजे दळून आणलेली आहे, घरगुती हळद आहे. तर याचा कलर ना 2 दिवस निघत नाही, हाताला खूप पिवळसर राहतो म्हणून मग आणि चमच्यानी व्यवस्थित लागतं. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वस्तिक हे विष्णूचं प्रतीक आहे, 4 हातांचं. तर मग मी मध्ये स्वस्तिक काढून घेतलं आणि कडाने लक्ष्मीचे पाऊल काढून घेतलं. तर इथं फूल हळदी कुंकू वाहून आणि धूप आणि दिवा दाखवून याची पूजा करून घेतली.
आणि मग घरातली सगळी पूजा होईपर्यंत बाहेरचं हे जे नवीन झाडं आणले होते ते उन्हामध्ये थोडेसे खराब झालते, मग त्याला पाणी वगैरे टाकलं मी. आणि पेरू काढायचं तर आजकाल रोजच रुटीनमध्ये सामील झाले, कारण पेरू झाडाला खूप येता येतं. आणि म्हणजे कंपाऊंडच्या बाहेर ज्या फांद्या गेल्यात ना तर ते सगळे बाहेर पडतात. तर पाहू शकता किती मोठे मोठे पेरू आहेत. आणि आमच्या सिम्बाला वाटलं काय करती म्हणून माझ्या जवळ आला, त्याला पेरू खायला दिला तर तो पळून गेला. तर इथनंच असा शॉर्टकट रस्ता आहे, इथूनच उतरते मी.
तर मग आजची देवपूजामध्ये काय केलं की सगळे देव मग मी धुत असताना ना की स्वच्छ करताना सगळे देव मी खाली घेते पाटावर आणि मग त्याच्यानंतर सगळा देवारा साफ करून घेते. तर ह्या देवाऱ्याच्या ज्या पायऱ्या आहेत ना तर ह्या पूर्ण निघतात, साईडला होता कारण की आम्ही अटॅच पायऱ्या नाही बनवल्या, कारण अटॅच पायऱ्या असल्या की मग व्यवस्थित साफसफाई होत नाही. तर मग या अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत ना हे सगळ्या निघतात, मग खालनं वगैरे साफसफाई करता येते, सगळे खालचे ड्रॉवर वगैरे सगळं निघतं. कारण की मग देव म्हटलं की देवाच्या खाली मग थोडीसुद्धा धूळ किंवा कचरा असं नसायला पाहिजे आणि ते स्वच्छ झालं की मग छान वाटतं. तर मग इथं मग मी काय केलं की सगळे देव खाली घेतले आणि तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे की देवाचं कोणतंही कार्य करण्याच्या अगोदर आपली सुरुवात होते दीप प्रज्वलनाने. तर सगळ्यात प्रथम मग मी पहिला इथं दिवा लावून घेतला आणि मग सुरुवात केली साफसफाईला. तर मग मी एका बाउलमध्ये इथं रांगोळी आणि लिंबू मिक्स करून घेतले आणि त्यांनीच मग सगळे देव स्वच्छ करून घेतलेत. आणि बाकीचे जे तांब्या आणि प्लेट आहेत देवाच्या किंवा दिवे, तुळशीचा दिवा, घरातला दिवा, मंदिरातला दिवा, तर हे सगळे दिवे ना अगदी एका मिनिटातच म्हणजे फक्त पाण्यामध्ये डुबून एका मिनिटाच्या आत मी हे साफ करून घेतलेत. कारण काय आहे ना, पितळेची भांडी म्हणा किंवा मग असे तांब्याच्या वस्तू म्हणा, तर ह्या साफ करायला ना खूप मेहनत लागते.
तर ते भांडे स्वच्छ करण्याचं पाणी ना अगदी झटकीपट 1 मिनिटात कसं बनवायचं तर त्याचा डिटेल व्हिडिओ आम्ही नक्की आमच्या मैत्रिणींसाठी आणू. जर तुम्हाला गरज असेल त्या व्हिडिओची तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, तो एक स्पेशल व्हिडिओ आम्ही आमच्या मैत्रिणींसाठी आणू, जेणेकरून तुमचाही वेळ वाचेल आणि मेहनतसुद्धा. फक्त अगदी डोळे झाकताच त्या पाण्यामध्ये हे पितळी किंवा तांब्याची भांडी टाकले तर लगेच क्लीन होतात.
तर आता इथं सगळे माझे देव स्वच्छ करून झालेत. तर त्यानंतर माझे बाकी राहिली होती फक्त रांगोळी. रांगोळी मी शेवट यामुळं काढली कारण की काय आहे ना की मग देव स्वच्छ करायच्या वेळी ना रांगोळी सगळी खराब होते आणि त्यामुळे मी शेवटच काढत असते. तर रांगोळी काढायचं महत्त्व असं, घरात दारात रांगोळी ही शुभ मानली जाते. म्हणजे रांगोळीकडं पाहतात जी बाहेरून येणारी निगेटिव्हिटी आहे तर ती रांगोळी ही खेचून घेत असते, म्हणून डेली दारामध्ये थोडीशी कवायना रांगोळी काढली गेली पाहिजे. तर तुळशी पुढे बाहेर तर रांगोळी माझी काढून झाली होती, तर इथं मग मी मधोमध मस्तपैकी लक्ष्मी देवीची पावलं काढलीत आणि मग त्यानंतर माझी देवपूजा सुरू झाली. तर देवपूजेमध्ये ना एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा समाविष्ट असतो. तर मग आता इथं मी देवांची आरती करून घेतली आणि त्यानंतर मग सगळ्या घरामध्ये आरती वगैरे दाखवली. मुलं होती, आज सुट्टी होती मुलांना, तर मुलांनी सुद्धा आरती घेतली. आणि मग आता तुळशीची पूजा करायची बाकी आहे. तर मग आता तुळशीला गुरुवारच्या दिवशी आम्ही ना काय काय वाहतोय ते पहा. तर इथं दारामध्ये आमची तुळस आहे लगेच दरवाजासमोर, आणि तुळस ही दरवाजाच्या समोरच असली गेली पाहिजे. तर मग इथं मी तुळशीला पाणी आणि कच्चं दूध वाहतो.
तर दर गुरुवारी तुळशीला कच्चं दूध वाहिल्याचा ना खूप मोठा असा फायदा आहे, आपल्या परिवारासाठी खूप लाभदायक ठरते हे. तर असं मानलं जातं की तुळशीला कच्चं दूध वाहिल्याने घरात धन दौलत, भरभराट, धनसंपत्ती येते आणि आपल्या घरावर येणारं संकट तुळशी माता ही स्वतःच्या अंगावर घेते. तर असं शास्त्रात सुद्धा लिहिलेलं आहे की कच्चं दूध तुळशीला दर गुरुवारी वाहिलं पाहिजे. तर नक्कीच तुम्ही जर वाहत नसताल तर दर गुरुवारी आजपासून तुळशीला कच्चं दूध वाहून पहा. आणि जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही म्हटलं होतं की कमेंट्सचे उत्तर व्हिडिओमध्येच दिले जातील, तर एक दोन कमेंट्सचे मला आन्सर द्यायचे तर की म्हणजे एक दोन नाही, बऱ्याच ताईंनी बऱ्याच वेळा कमेंट्स केल्या की ते तुमचं गोल्ड कलेक्शन दाखवा. तर मला त्या ताईंना सांगायचं आहे गोल्ड कलेक्शन दाखवायला आम्हाला घरातून परमिशन नाही आहे आणि आम्हाला पण दाखवू वाटत नाही, कारण ते आमच्या सेफ्टीसाठी चांगलं नाही आहे. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की आमचं घर कुठल्या एरियामध्ये आहे आणि सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म आहे की कुठली गोष्ट कुठपर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळं आणि खरं सांगायचं म्हटलं ना की आमच्याकडे जास्त गोल्ड पण नाही आहे, लिमिटेड ज्वेलरी आहे आमच्या दोघींकडं, त्यामुळे दाखवण्यासारखं इतकं काही नाही आहे. आणि ज्यावेळेस पण आम्ही घालू त्यावेळेस तर तुम्ही पाहतालच, आणि त्याच्या रिलेटेड काही कमेंट असेल गोल्डबद्दल तर तुम्ही विचारू शकता, ते आम्ही सांगू. पण असं एकदम separate video gold collection social मीडियावर दाखवणं आम्हाला अलाउड नाही आहे घरातनं, तर त्याबद्दल माफी मागतो आम्ही दोघीही. आणि दुसरी एक अशी कमेंट होती एका ताईची, तर म्हणजे एक दोन ताईंची की ताई आमची इच्छा आहे की आमच्या मुलांना पण आर्मीमध्ये भरती करायचं, तुमच्या घरातले दोन दोन मुलं म्हणजे आर्मीमध्ये आहे, तर मुलांना आत्तापासूनच कसं वळण लावायचं किंवा काय ट्रेनिंग द्यायची, तर याच्याबद्दल एक दादांना याच्याबद्दल एक म्हणजे व्हिडिओ बनवायला सांगा, आम्हाला त्यातलं काही नॉलेज नाही आहे, तुम्ही सांगितलं तर बरं होईल. तर मला त्या ताईंना म्हणायचं आहे की ताई या गोष्टीवर आम्ही नक्कीच विचार करू आणि मला असं वाटतं की ह्यांच्या सांगण्यातून कुणाला जर नॉलेज येत असेल तर आम्ही नक्कीच या गोष्टीवर एक व्हिडिओ बनवू. ॲक्च्युली थोड्या दिवसापूर्वी हे सुद्धा म्हणत होते, पण नंतर आमच्या लक्षात न गेलं, बरं झालं तुम्ही सांगितलं, तर नक्कीच थोड्या दिवसामध्ये ना याचा विचार करून आम्ही ह्या गोष्टीवर व्हिडिओ नक्कीच अपलोड करू. आणि दुसरी एक गोष्ट की जसं की मी म्हटलं एका व्हिडिओमध्ये की फक्त आमच्याकडून तुम्हालाच नाही तर तुमच्याकडनं आम्हाला सुद्धा खूप सारं शिकायला मिळतं. तर काल मी मधाचा चहा बनवला होता, हनी टी. तर मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे आम्हाला डॉक्टरनीच सांगितला होता की मधामध्ये म्हणजे पाण्यामध्ये पत्ती आणि मध टाकून उकळून हनी टी पिलेला चांगला असतो. पण आता बऱ्याचशा अशा कमेंट्स आल्या की ताई उकळत्या पाण्यात मध टाकू नको, एक नाही बऱ्याचशा कमेंट्स आल्या. तर तुमच्या कमेंट्स आल्याच्या नंतर मी यूट्यूबवर पण सर्च केलं तर खरोखर ते चांगलं नाही. उकळत्या पाण्यामध्ये उकळतं पाणी म्हणजे थंड करून थोडंसं कोमट करून मध कालवून पिलेलं चांगलं आहे. तर पहा हे किती मोठी म्हणजे गोष्ट मला समजली. मी इतक्या दिवसापासून तसंच बनवत होते. तर त्या सगळ्या ताईंना किंवा दादांना मला thanks म्हणायचे की इतकी महत्त्वाची गोष्ट मला आत्ताशी समजली. बलकी मी इतक्या दिवसापासून मधाचा चहा तसाच बनवते. तर तुमच्याकडनं सुद्धा खूप गोष्टी अशा काही शिकायला मिळतात आम्हाला, तर त्याबद्दल धन्यवाद.
सगळं काम आवरलंय आता आणि आता जेवण करायचंय. तर ताईचं आवरलंय की नाही काय माहिती, आता माझं सगळं आवरलंय. ताई आवरलंय की नाही? हो, ताई रेसिपीच्या सेटअपचा साफसफाई करतीये. आणि झालं का ग? <laughs> झालं का नाही काय माहिती. आणि ही गोणी पण ठेवायची ना आपल्याला? हा हो, एकटील नाही तर ही सकाळीच दाजींनी एक वालिसाची गोणी घेऊन आले. तर आता ही कोंबड्यांसाठी आम्ही त्यांना कोंबड्यांना सकाळ सकाळचा नाश्ता हा वालिसचा असतो.
तर मैत्रिणींनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.